नमस्कार, मी सागर माने. आज आपण ApulakiVivahSanstha या ठिकाणी आलेलो आहोत. लग्न हा एक गंभीर विषय झालेला आहे तरुण आणि मुलींच्या मनामध्ये आणि त्याचेच काही प्रश्न आपण आज आपुलकी विवाह संस्थेचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत राजेंद्र खिरीड यांच्याशी आपण चर्चा करून त्याची उत्तरं मिळवणार आहोत. राजेंद्र सर, नमस्कार.
नमस्कार.
आज लग्न ही एक कन्सेप्ट वेगळ्याच लेवलला जाऊन पोहोचलेली आहे. जसं की तुमच्या आता निदर्शनात येतच असेल की मुली विकत मिळतात का, मुलं विकत मिळतात का, असे हे जे प्रश्न तुम्हाला आलेले असतील त्याच्याबद्दल प्रेक्षकांना आमच्या जरा सांगा.
नक्कीच त्याबद्दल मी माहिती देतोच. मला बरेचसे फोन असे येतात की लग्नासाठी मुलगी मिळेल का आणि किती दिवसात लग्न ठरेल, असे खूप लोकांचे फोन येतात. मुलाच्या आईवडिलांचे असतील किंवा मुलांचे असतील. मुलांकडनं शक्यतो असे प्रश्न येतात, कारण मुलगी मिळताना मुलगी सगळं ऑब्झर्वेशन केल्याशिवाय ती हो म्हणत नाही आहे. ती सगळं चेकिंग करते किंवा त्याचं प्रॉपर्टी किंवा पद पैसा काय याची सगळी माहिती घेते किंवा तो मुलगा व्यसनी आहे निर्व्यसनी आहे याची पूर्ण इतंभूत माहिती घेते, त्याच्यानंतरच ती होकार देते. आम्ही सुद्धा बायोडाटा मुलामुलींना पाठवत असतो, चॉईस करून निवडून शॉर्टिंग करून देतात. तरी पण त्याच्यात काही मुलांची ठरतात, काही मुलांची ठरत नाही, काही मुलींची ठरतात, काही मुलींची ठरत नाही. ॲक्च्युली परिस्थिती अशी आहे की मुलाचा नातेवाईकांचा किंवा मुलाचा फोन आला, मुलगी मिळेल का? मी त्यांना म्हणतो मुलगी विकत मिळत नाही आहे, मनं जुळवली जातात. मनं जुळण्यासाठी जो काही वेळ लागतो तो द्यावा लागतो. किंवा किती दिवसात लग्न ठरेल हा एक त्यांचा मोठा प्रश्न असतो, कारण त्यांचं बरोबर आहे, खूप ठिकाणी त्यांनी पैसे भरलेले असतात, खूप ठिकाणी त्यांचं नुकसान झालेलं असतं आणि पैसे बुडलेले असतात, तिकडनं सपोर्ट आलेला नसतं, त्यामुळे त्यांची चूक नाही आहे ती, त्या मनस्थितीत ते बोलतात. तर आपण आपुलकी विवाह संस्था ह्याच्यावरती योग्य मार्गदर्शन केलं जातं, योग्य माहिती दिली जाते आणि योग्य माहितीद्वारे मुलांना आणि मुलींना लग्न ठरवण्यासाठी आपण प्रत्यक्ष दर्शनी सहकार्य करतो किंवा मदत करतो आणि प्रत्यक्ष फील्डवरती उतरून आपण काम करतो, तरच ही लग्न ठरतात, नाही तर ठरत नाही आहेत. ठीक आहे, एका एका मुलाला 50 मुली दाखवायला लागतात, एका मुलीला 101 मुलं दाखवायला लागतात, त्याच्यातून ती एखाद्या ठिकाणी हो म्हणते तरच तिचं लग्न ठरतं किंवा त्याचं लग्न ठरतं, नाही तर हे चालू ठेवावं लागतं. नाही केलं तर नाहीच होणार. माझ्याकडे डाट्यांचा समुद्र आहे असं म्हणलं तरी काय हरकत नाही, खूप सारा डाटा आहे, तर तो हलवायला लागतो. म्हणजे आज एका मुलीचा डाटा एखाद्या मुलाला पाठवलं, त्याला ती नाही म्हणली तर दुसऱ्या मुलाला, असं ते सारखं करावं लागतं, तेव्हा कुठेतरी काहीतरी होतं, हलवत राहावं लागतं. तसंच तो मुलाचा डाटा मुलीकडे पण वेगवेगळ्या मुलींकडे पाठवावा लागतो, तेव्हा कुठेतरी रिझल्ट येतात.
नक्कीच सरांनी आपल्या प्रश्नाचं उत्तर चांगल्या प्रकारे दिलेलं आहे. प्रेक्षकांना हीच विनंती आहे, जर तुमच्याकडे कोणी विधूर किंवा घटस्फोटित महिला, मुलं वगैरे असतील तर त्यांचे लग्न करण्यासाठी जे काही प्रश्न निर्माण होत असतील तर सरांशी येऊन नक्कीच संपर्क करा. आणि आपुलकी विवाह संस्था गेले 30 वर्षापासून या समाजामध्ये काम करत आहे आणि चांगल्या प्रकारचं काम करत आहे, जे आपण बघतोयच. आणि त्यांनी हजारो, कमीत कमी हजारच्या पेक्षा जास्त त्यांनी लग्न जुळवलेली आहेत एवढ्या वर्षभरामध्ये. तर नक्कीच त्यांचे अनुभव जे आहेत ते थोर आहेत. तर नक्कीच प्रेक्षकांना तीच विनंती आहे, परत परत तेच गोष्टी सांगतोय की त्यांच्याशी संपर्क करा आणि येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्यांचं ऑप्शन किंवा त्यांचं जे उत्तर तुम्हाला पाहिजे ते राजेंद्र सरांकडे नक्कीच मिळेल.